मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा annapansarefarmमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, टाकीमध्ये पाणी होतं, मग आज सकाळी सकाळी घासाला पाणी देऊया. सकाळी ऊन नसेल ना, पाणी जरा कमी लागतं. आज सकाळी सकाळी घासाला पाणी द्यायला चालू केलं आहे. हे बघा, घासाला पाणी दिलं ना वेळच्या वेळेला, घास मस्त होतो. नारळाची झाडं पिवळी पडलेत तो पानं कशामुळं पडलेत काय कळत नाही. चिक्कूची झाडं किती मस्त फुटलेत बघितले, तीन झाडं आहेत, छान आहे ना. शेवरी पण मस्त फुटायला लागली आता. हे बघा, हे ना, ती सफेद मका असते ना घाण्याची, ती लावलेली मी नारळाच्या बाजूला. घास किती छान आहे ना. शेळ्यांना पण आज सकाळी सोडले चरायला, तिथे बांधून टाकल्यात. हरभरा बघा, जिथे जिथे पाणी भेटले डबल तिथे आता हिरवा गार आहे, अजून काढायला लेट येणार तो. सकाळी मस्त वाटतो, शांत वातावरण, हवा नाही काय नाही. गहू भरायचा राहिलाय थोडा अजून. दुपारी लाईट चालू केली का, मोटर चालू केली का, भरून जाईन तेवढा. फक्त मंडळी नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी.